ताई नमस्कार नमस्कार आता आपण तळेगाव दाबाडी या ठिकाणी असणाऱ्या विठ्ठल मंदिरात या ठिकाणी आहोत या ठिकाणी आपण काही भाकरी घेऊन आलेलो आहे नक्की काय उपक्रम आहे काय सांगू शकाल हे भंडारी डोंगरावरती सप्त चालू आहे ना त्याच्यामुळं आम्हाला काय जात येत नाही आता त्याच्यामुळे इथं आणून दिले आम्ही भाकरी बरं किती भाकरी आणल्यात आपण कोणत्या भाकरी आणल्यात ज्वारीच्या ज्वारीच्या भाकरी किती आणल्यात पंधरा बरं आणि साधारण म्हणजे आता ज्वारीच्या भाकरी म्हटलं तर आणि ठिकाणी बनवले जात नाही सकाळी किती वाजता आपण बनवले त्या भाकरी आठ वाजता सात आठ वाजता सात आठ वाजता बनवून ಬಿಡದ ಜರ ರತ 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 ರ O kadar değil mi? O kadar salahı Allah pe災attır OnlarÖyle Rachii Yürüyün, booster

Uh, महाराज रामकृष्ण आरी रामकृष्ण आरी uh, काय ओळख सांगाल आपली ओळख माझी माझे मोठे बंधू इथं आहेत ना ट्रस्टी आहेत विश्वस्त बाळकृष्ण मारुती आरडे त्यांचा मी लहान भाऊ दत्तात्रय मारुती आरडे बर आणि राहिला कुठे आपण बेगड्या बरवाड्या शेजारी uh, बरं आज या ठिकाणी काही भाकरी संकलन केलं जात आहे तर नक्की काय माहिती सांगाल आता या भाकरीच्या विषयी माहिती अशी की गेले दोन ते तीन वर्षापासून भंडाऱ्या डोंगरावरती आणि अधिक दिवसापासून जे सप्ते चालू असतात तिथं दरवर्षी या दोन वर्षापासून आहे ना तिथं मोठ्या प्रमाणात सत्ता चालू होतो माग शुद्ध दशमीचा तिथे आता अशी सिस्टीम ठेवलेली की तिथं प्रत्येक घराघरातून भाकरी द्यायच्या अशी गावं ठरलेली आहेत तालुके ठरलेले आहेत तर आपले आज विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे यांच्या वाट्याला आजची सेवा आलेली आहे ह्याच्या शे ह्या सेवेमध्ये कमीत कमी, कमी पाच सहा हजारापर्यंत आत्तापर्यंत भाकरी गोळा झालेल्या आहेत त्याचप्रमाणे मी माझ्या वैयक्तिक तिथून प्रयत्नातून साधारणतः बेगडाळी आणि कुंभारवाड्या शेजारून कुंभारवाडा परिसरातून साधारणतः दीडशे ते पावणे दोनशे भाकरी घेऊन आलेलो आहे आम्ही आणि आता ते साधारणतः अकरा वाजेपर्यंत आम्ही इथून प्रस्थान करणार आहे भंडारे डोंगराकडे ओके मॅडम धन्यवाद रामकृष्णाजी रामकृष्ण